प्रचंड महिला मोठ्या संख्येने आल्या होत्या, हजारोच्या तादादमध्ये महिला होत्या आणि त्या ठिकाणी सांगता सभा चालू असताना वरून दगडफेक झाल्याचं कळलं. एका महिलेच्या डोक्यात दगड लागला आणि तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं, कारण सगळे तिचं डोकं बघत होते. मला हे माझं भाषण चालू होतं म्हणून सगळे म्हटले की ताई तुम्ही काही काळजी करू नका. मला वाटलं की नसेल काही जास्त झालं. जर महिलांच्या बाबतीत असं काही घडताना दिसतंय तर हे सगळ्यात वाईट आहे समोरच्यांच्या, कारण अतुल बेनके त्यावेळेला चालला होता तिथून, त्याची सगळी ती टोळी चाललेली होती पुरुषांची, ती टोळी म्हणावी लागेल, कारण हा उद्योग करणारा समोरच्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता त्यांना भीती वाटू लागलेली आहे की महिला सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या महिला, सगळे तरुण, सगळे ज्येष्ठ यांचे आशीर्वाद ताईच्या पाठी दिसत आहेत. हे बघून ते सगळेचे सगळे घाबरलेले आहेत. म्हणून विरोधकातला कोणीतरी हा कारस्थान केलेलं दिसतंय, कारण त्याच्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज पण केला, म्हणजे तिथे जे बीड भेटेल त्याला ठोकायचं काम केलं. मी चिडू नये किंवा माझ्याकडून काही उद्रेक होऊ नये म्हणून माझ्यापासून ते झाकण्याचा प्रयत्न केला. 22 वर्षाच्या तालुक्यातल्या राजकारणामध्ये कधी असा घाणेरडा प्रकार कुठल्याच निवडणुकीत, मी 8 निवडणुका लढवणारी महिला आहे, 4 जिल्हा परिषदेच्या आणि चौथी ही आमदारकीची, ज्याच्यामध्ये 3 हारले, पण मी कधी असा कागावा किंवा असं खोटेपणा कधी केला नाही. पण समोरच्यांनी जर असं काही केलं तर त्यांची काही खेर नाही.